येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे जेजुरीचे खंडोबा महाराज. मुख्य करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये खंडेरावाची उपासना जास्त प्रमाणात केली जाते. तर याच खंडेरावांच्या उपासनेचा काळ म्हणजे खंडोबा नवरात्र. तर खंडोबा नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुरू होतात आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला ते संपले जातात. असे 6 दिवसांचा हा काळ असतो. याला षडरात्र उत्सव असं देखील म्हटलं जातं. तर वर्ष 2025मधील षडरात्र उत्सव नेमका केव्हा सुरू होणार आहे, खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची, उपवास कसा करायचा, अशी सगळी माहिती एक एक करून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये मार्तंड भैरवाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. दरवर्षी खंडोबा नवरात्रीची सुरुवात मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून होते, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी खंडोबा नवरात्रीला सुरुवात होते. तर या वर्षीची मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा 21 नोव्हेंबर 2025 रोजी आहे आणि त्यानंतर स्कंदषष्ठी अर्थात जिला आपण चंपाषष्ठी म्हणतो किंवा काही भागांमध्ये याला वांगेसट असं देखील म्हटलं जातं. तर या वर्षीची चंपाषष्ठी 26 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. तर हा 6 दिवसांचा काळ म्हणजे षडरात्र उत्सव. खंडोबाची तांदळा, शिवलिंग आणि चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची आपण पूजा करतो. बरोबर कुत्रा आणि घोडे मात्र असतातच. लग्न समारंभांच्या वेळी घरामध्ये खंडोबाचा टाक घेतला जातो किंवा पहिल्यापासूनच आपल्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर तो उजळवला जातो. घरीच त्याच टाकावर आपण नवरात्र बसवतो. तर नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची ते मी तुम्हाला आता सांगते. घटस्थापना करण्यासाठी आपल्याला कलश लागणार आहे मातीचा, विड्याची पानं, सुपारी लागणार आहे, नाणी लागणार आहे, कलशाला बांधण्यासाठी दोरा अर्थात कलावा लागणार आहे, धूप, दीप, गुगुळ, कुंकू, हळद, अक्षता, त्याचबरोबर गुलाल, पंचामृत हे सर्व साहित्य लागणार आहे. हे लागणारं सर्व साहित्य आपण आदल्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी जमवून ठेवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आपल्याला घटस्थापना करता येईल. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून घ्यायचं आहे. आपल्या देवघरातील सर्व देवांचे टाक पंचामृताने प्रक्षालित करून घ्यायचं आहे. देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. जिथे तुम्ही नवरात्रीत घटस्थापना करतात त्याच ठिकाणी ही घटस्थापना तुम्ही करू शकता.
चंदनपाट किंवा चौरंगावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रीची घटस्थापना करतो कुळाचाराप्रमाणे मातीमध्ये आपण सप्तधान्य मिसळून घ्यायचं आहे. एका टोपलीत माती घ्यायची, त्यामध्ये सप्तधान्य मिसळून घ्यायचं आहे. टोपलीच्या मधोमध पाण्याने भरलेला मातीचा कलश ठेवायचा आहे. कलशाला सर्व बाजूंनी भंडाऱ्याची बोटं लावून घ्यायची आहे. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. त्यानंतर कलशाला 5 नागवेलीची पानं लावायचं आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि विधिवत घटस्थापना करायची आहे. बऱ्याच ठिकाणी नारळ किंवा नागवेलीची पानं लावली जात नाही, त्याऐवजी भंडाऱ्या घेतला जातो एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आणि त्यामध्ये खंडेरावाचा टाक ठेवला जातो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं देखील घटस्थापना करू शकता. घटाच्या एका बाजूला नागवेलीची 2 पानं घ्यायची आहेत, जोड पानं. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ती सुपारी म्हणजे म्हाळसा देवीचं रूप असणार आहे आणि उजव्या बाजूला जोडपानावर दुसरी एक सुपारी स्थापन करायची आहे, म्हणजे भानुदेवीच्या प्रित्यर्थ आपण ती सुपारीची पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावतो तशीच षडरात्र उत्सवात देखील देवासमोर आपल्याला अखंड ज्योत लावायची आहे. त्यासाठी मोठी वात तयार करून घ्यायची. अखंड दिव्यामध्ये आपण ज्याप्रमाणे मोठी वात तयार करतो तशी वात तयार करायची आणि अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. अखंड दिवस आपल्याकडून विजणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यासाठी दिव्याचा आकार मोठा घ्यायचा आहे. नवरात्रीतला मोठा तुम्ही दगडी दिवा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे मोठा पत्र्याचा किंवा मातीचा दिवा असेल तर तो ठेवायचा आहे. एका भांड्यामध्ये तो दिवा ठेवा, म्हणजे त्यातून जर तेल खाली आलं तर ते त्या भांड्यामध्ये राहील, बाकीकडे कुठेही तेलकट होणार नाही. फक्त खंडेरावाचा टाक आपण तिथे घटी बसवू शकता. समजा तुम्ही जर कलशावरती नारळ ठेवलेलं असेल तर दुसरीकडे एका नागवेलीच्या जोडपानावरती खंडोबा महाराजांचा टाक तुम्ही ठेवायचा आहे. किंवा आपल्या देवघरातील जर तुमच्याकडे सगळे देव घटी बसवण्याची पद्धत असेल तर त्याप्रमाणे देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर घटाला नागवेलीच्या पानांची माळ आपण घालायची आहे. 6 दिवस घटाला वेगवेगळ्या फुलांच्या पानांच्या माळा घालायच्या आहे. दररोज घटाला पाणी देखील घालायचं आहे. दररोज विधिवत आरती करायची आहे, पूजा करायची आहे आणि जितकी सेवा होईल तितकी आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण या षडरात्र उत्सवात आपल्या कुलदेवाची सेवा करायची आहे.
या खंडोबा नवरात्र उत्सवात तुम्ही उपवास देखील करायचा आहे. घटस्थापना केलेली असेल तर घरातील एका व्यक्तीने तरी उपवास करायचा आहे. हे नवरात्र पुरुष मंडळींनी केलं तर अधिक चांगलं राहतं. त्यासाठी तुम्ही फलाहार करून हा उपवास करू शकता किंवा सकाळी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा, अशा पद्धतीने देखील तुम्ही हा नवरात्रीचा उपवास करू शकता. तुमच्या घरामध्ये जर कोणाचं लग्न जमत नसेल किंवा काही अडीअडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही या खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना करा, आपल्या कुलदेवाची सेवा करा. नक्कीच लग्न जमण्यात जे काही अडथळे येत असतील ते दूर व्हायला मदत होतील. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, आपल्यावर जी काही संकटं असतात ती नाहीशी व्हावीत, यासाठी षडरात्र उत्सव काळामध्ये आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे आपण कुलधर्म करायचा आहे, कुळाचार करायचा आहे. मांसाहार, मद्यपान या काळामध्ये आपण चुकूनही करायचे नाही. घरामध्ये व्रत पाळायचं आहे, उपवास करायचा आहे, आपलं आचरण शुद्ध ठेवायचं आहे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न ठेवायचं आहे. दररोज घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला महानैवेद्य बनवायचा आहे. महानैवेद्य दाखवून आपल्याला घटविसर्जन करायचं आहे. वांगेसटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे वांग्याचे भरीत आणि बाजरीचा रोडगा बनवण्याची आपली एक परंपरा आहे, तर त्याचा समावेश देखील आपल्याला या महानैवेद्यामध्ये करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे बाजरीचं रोडगा आणि वांग्याचं भरीत हा महत्त्वाचा नैवेद्य असतो. पुरणपोळीसोबतच आपल्याला बाजरीचा रोडगा आणि वांग्याचं भरीत देखील ठेवायचं आहे. हा महानैवेद्य दाखवून आपल्याला घटविसर्जन वांगेसटीच्या दिवशी अर्थात चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी घटाची आरती करताना आरतीसाठी पिठाचे दिवे बनवायचे आहे. तुम्हाला जर 6 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक दिवस तरी उपवास करायचा आहे. या काळामध्ये मल्हारी महात्म्य किंवा मल्हारी स्तोत्रांचं श्रवण पठण आपल्याला करायचं आहे. त्याने खंडोबा महाराज लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात ज्या काही अडीअडचणी असतील ते दूर करतात. तर मंडळी, अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे षडरात्रोत्सव म्हणजे काय असतो, त्याचबरोबर खंडोबा नवरात्रीत घटस्थापना कशी करायची, घटाला शेवटच्या दिवशी महानैवेद्य काय दाखवायचा, अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. खंडोबा नवरात्रीत बऱ्याच घरांमध्ये घटस्थापना केली जात नाही, तर तुमच्याकडे खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते का? कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.